लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता सातवा हप्ता याच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये पंधराशे रुपये जो सातवा हप्ता आहे तो फक्त याच महिलांना जमा होणार आहे. तुमचे पैसे कधी जमा होणार आहे ते तुम्हाला माहिती असावं. त्याचबरोबर तुमच्या खात्यात पैसे ज्या काय बहिणी अपात्र ठरणार आहेत त्यात तुमचा सुद्धा नंबर आहे का ते सुद्धा चेक करायचं आहे. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये सव्वीस जानेवारी या दिवशी सातवा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती आत्ता दिलेली आहे. तर सविस्तर संपूर्ण माहिती पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सव्वीस जानेवारीच्या आसपास तुम्हाला पैसे मिळणार आहे. जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत मिळणार आहे, आदिती तटकरेंनी स्पष्ट केलेला आहे. राज्याचे <coughs> मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा माहिती दिली. तर लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. निव्वळ जे नियम आहेत ते नियम डावलण्यावर कारवाई होणार आहे. राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी सुद्धा माहिती दिली आहे. ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्टेटस आहे ते चेक करता येणार आहे. लाभ न सोडल्या पैशाची वसुली सुद्धा होणार आहे. पण हे कुठले आहेत? ज्या महिला आता ऑलरेडी या योजनेचा भाग नाही आहेत, म्हणजे ज्यांना या योजनेसाठी अपात्र झाल्या असत्या, त्या योजनेमध्ये बसत नाही, त्या निकषामध्ये बसत नाही, तरी त्यांनी फॉर्म भरला होता, अशा ज्या कुठल्या महिला आहेत या महिलांना सातवा हप्ता न येता बाकीच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व राहिलेल्या ज्या काय महिला आहेत त्यांना एक एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये सातवा हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांना आत्तापर्यंत सात हजार पाचशे मिळाले, सहावा हप्ता नाही मिळाला तर त्यांना दोन्ही हप्ते एकत्रित त्यांच्या खात्यात जमा होतील, सहावा आणि सातवा. संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत ज्या ज्या लाडक्या बहिणी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे एकंदरीत पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. अपात्र यादी संदर्भात मोठी अपडेट अशी आहे की साठ लाख महिला आहेत, त्या महिला दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी फॉर्म भरलेले होते, त्यामध्ये दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांचे फॉर्म अप्रूव्हल केलेत आणि त्यांना पैसे सुद्धा जमा केलेले आहे. मग ज्या ज्या महिला असतील, ज्या महिला या योजनेचा भाग नाही आहेत किंवा या योजनेच्या पात्रता बसत नाही, ज्यांनी त्या हमीपत्र लिहिले, हमीपत्राला सुद्धा टिकमार्क केली, पण त्यांचं उत्पन्न या योजनेपेक्षा एक्स्ट्रा आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे, त्यांच्या घरात कोणीतरी शासकीय नोकरीला आहे, त्यासोबत त्या महिलांनी या ठिकाणी आत्तापर्यंत मिळालेल्या सहा हप्ते सर्व मिळाले, परंतु तुमच्याकडून पैसे वसूल न करता तुम्हाला आता इथून पुढे जो काय सातवा हप्ता आहे तो येणार नाही.
गॅसची सबसिडी संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे की ज्या ज्या महिला आहेत पात्र महिलांना आता इथून पुढे गॅसची जी सबसिडी आहे आठशे तीस रुपये एका गॅसप्रमाणे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची अशी बातमी आहे की सातवा हप्ता पात्र महिलांनाच येणार आहे. ज्या महिला अपात्र आहेत त्यांना इथून पुढं पाच वर्ष सातवा हप्त्यापासून ते पाच वर्षापर्यंत जे काही हप्ते असतील पंधराशेच्या नंतर एकवीसशे रुपये ते सुद्धा तुम्हाला येणार नाहीत. कोणाला तर बघा कोण या ठिकाणी अपात्र आहे, ट्रॅक्टर वगळता चार चाकी तुमच्याकडे वाहन असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र आहात. त्याचसोबत मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता फॉर्म भरताना नवीन सुद्धा तुमची पूर्ण चेकिंग केली जाणार आहे. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हा आयकर भरतोय म्हणजे इन्कम टॅक्स भरतोय तो सुद्धा अपात्र आहे. सदस्य सरकारी नोकरीला असेल त्यांच्या घरातला त्या सुद्धा महिला आता अपात्र आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि महिला व बालविकास मंत्री त्यांनी सुद्धा सांगितले, एखादा सदस्य घरात असेल तुमचा आमदार खासदार झालेला किंवा माझ्या असेल पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही आता अपात्र ठरणार आहात. दोन कोटी त्रेसष्ट लाख फॉर्म अप्रूव्ह झाले होते, भरले होते, दोन कोटी सत्तेचाळीस पात्र झाले, त्या महिलांना पैसे आलेत. आता सहावा आणि सातवा ज्यांना सहावा नाही मिळाला दोन्हीला एकत्रित त्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि ज्यांना सहावा मिळाला अशाच महिलांना सातवा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होणार. एकवीसशे रुपये संदर्भात महत्त्वाचे अपडेट असे आहे की एकवीस रुपये तुम्हाला मिळतील, परंतु एप्रिल नंतर तुमच्या खात्यात जमा होतील. नवीन फॉर्म भरण्यासाठी हे महत्त्वाचे आवश्यक कागदपत्र आहेत. तुमच्याकडे एक पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असावं, तर ज्यांना नवीन फॉर्म भरायचा ते, आणि केशरी आणि पिवळं रेशन कार्ड ज्या ज्या महिलांकडे आहे तर त्यांना काळजी करायची आवश्यकता नाही, कारण तुमचं उत्पन्न हे एक लाखाच्या आतमध्ये आहे, त्यामुळेच तुम्हाला हे दोन केशरी आणि पिवळं रेशन कार्ड दिलेलं आहे. इथून पुढे जसे तुम्हाला आतापर्यंत पैसे आले तसे इथून पुढे सुद्धा पैसे येत राहतील. वीस लाख घरकुल संदर्भात सुद्धा त्याची यादी कालच जाहीर झालेली आहे. संपूर्ण ग्रामपंचायत निहाय, वार्ड निहाय या यादी आहे. प्रत्येक ग्रामपंचायत निहाय तुमची यादी आलेली आहे. चेक करून घ्या तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का. ग्रामीण भागासाठी एक लाख वीस हजार दिले जातात, डोंगराळ भागासाठी एक लाख तीस हजार दिले जातात आणि शहरी भागासाठी एक लाख चोपन्न हजार रुपये दिले जातात. ते सुद्धा यादी तुमचं नाव आहे का चेक करायचं सगळ्यांनी. ही केवायसी ज्या ज्या महिलांनी केली नव्हती रेशन कार्डमध्ये त्यांचे नाव आता बाद झालेले आहे, ते सुद्धा चेक करून घ्यायचे. डिटेल संपूर्ण माहिती तुम्हाला अत्यंत महत्त्वाची या चॅनलवर मिळते, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला अजून नवीन असाल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. विविध माध्यमातून सरकारने ज्यावेळी ही योजना सुरू केलेली होती जुलैमध्ये, तर विविध आशाताई असेल, अंगणवाडी सेविका असतील, सी एस सी सेंटर असेल, यांना फॉर्म भरण्यासाठी मुदत दिली होती किंवा त्यांना त्याचे अधिकार दिला, परंतु विविध फ्रॉड प्रकरण झाले होते, गैरवापर झाला होता, म्हणून आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येईल फक्त. त्यासोबत तुम्हाला आता अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म भरण्यासाठी सध्याच्याला त्यांनाच दिलेली आहे संधी, परंतु नवीन वेबसाईट सुद्धा सुरू झालेली आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला स्टेटस जे ते चेक करता येणार आहे. आणि सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची अशी बातमी की सव्वीस जानेवारी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे ते सर्व पैसे जमा होतील. आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले आहेत त्याची सुद्धा एक कमेंट करा. त्याचबरोबर तुम्हाला जिल्हा सहावा हप्ता मिळाला असेल तर तुमचा जिल्हा सातवा हप्ता तर तुम्हाला अजून कोणत्याच महिलांना नाही मिळाला, परंतु सहावा मिळाला आहे किंवा अजूनही मला सहावा नाही मिळाला किंवा तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, माझा फॉर्म अजून पेंडिंगच आहे, अप्रुव्हल झालाच नाहीये किंवा अप्रुव्हलचा मेसेजच आला नाही, अशा ज्या कोणी महिला असेल त्यांनी सुद्धा तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव त्याची एक कमेंट करा, फॉर्म कधी भरलेला आहे. सगळ्या महिलांना डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे, त्यामुळे तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असावं. एकदा तुम्ही तुमचं चेक करून घ्यायचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का. राज्याचे महिला बालकल्याण आदित्य तटकरे यांनी सुद्धा सांगितले की लाडकीला आता पंधराशे रुपये सव्वीस जानेवारी याच दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. महत्त्वाचे जे काही अपडेट असतात तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर नक्की या ठिकाणी पोहोचतात. आता हे जे बोलतायत तर राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय, सुरुवातीला आमच्याकडे ज्या काही तक्रारी आल्या होत्या त्या तक्रारीचा आम्ही निवारण करणार आहोत. महिला अपात्र असतील तर त्यांना अपात्र केले जाणार आहोत, ठीक आहे. नंतर मग सरसकट ज्या सगळ्याच महिला आहेत ज्या निकषामध्ये बसत नाहीयेत परंतु त्यांनी आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, अशा सगळ्या महिलांचं इथून पुढं अपात्र असतील तर अपात्र केलं जाणार आहे. कारण आम्हाला पाच वर्ष पूर्णपणे पैसे द्यायचेत आणि एकवीसशे रुपयानुसार पैसे महिलांना द्यायचे. त्यामुळे ज्या ज्या महिला गरीब आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना आर्थिक काहीतरी ह्या पंधराशे रुपयापासून किंवा एकवीसशे रुपयापासून त्यांच्या कुटुंबाला फायदा होतो, अशाच महिलांना आम्हाला हे पैसे द्यायचे. त्याच्यामुळे लाडकीला जो काही पंधराशे रुपये मिळणार किंवा एकवीसशे रुपये हे पात्र महिलांनाच मिळणार आहे. सातवा हप्ता हा अनेक महिला वंचित राहणार आहेत, ज्या महिला गरीब आहेत, ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, अशाच महिलांना इथून पुढं हे पैसे जमा होतील. त्यामुळे महत्त्वाचे अपडेट आहे, सर्व महिलांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर.